नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. मोठ्या झाडाच्या सावलीखाली छोटी झाडं किंवा एखादं रोपटं लवकर वाढत नाही किंवा ते त्या मोठ्या झाडाच्या सावलीखालीच दबून राहतं. अशीच थोडीफार स्थिती 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेल्या श्री तुळजाभवानी मातेच्या तुळजापूर येथील स्थानामुळं येरमाळा येथील येडेश्वरी मातेची झाल्यासारखं काहींचं म्हणणं पडतं. पण प्रत्येक देवीचं महात्म्य वेगळं असतं, तिचं भक्तवर्ग पण हे असतं. येरमाळा येथील येडेश्वरी देवी ही गावापासून 3 किलोमीटर दूर अंतरावर बालाघाटाच्या डोंगर माथ्यावर तिचं मंदिर आहे आणि या देवीची विविध गाणी आराधी मेळ्यात जी म्हणली जातात त्यातली बरीचशी गाणी अतिशय लोकप्रिय अशी झाली आहे. असंच एक गाणं सध्या गाजतंय ते दूरदर्शनवरच्या एका लाईव्ह कार्यक्रमात आणि ती गीत गाणारी गायिकाही सर्वत्र आता लोकप्रिय होत आहे. असो, उद्या गणपती बाप्पाचं घरोघरी आणि सार्वजनिक ठिकाणी पण आगमन होईल. पुढं 10 दिवस चालणारा गणपती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जाईल. उद्या दुपारी 1:30 पर्यंत गणपतीची आगमनाची वेळ आहे असं भविष्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तसं मूर्ती कधी कोणी कोणत्या वेळी आणावी हा ज्याचा त्याचा प्रश्नच, पण तरीही वेळ शुभकाळ हे मानून मूर्ती लोक आणतील आणि त्याची प्राण प्रतिष्ठापना पण करतील आणि पुढं मग 10 दिवस हा उत्सव चालेल आणि 17 तारखेला गणेश विसर्जन आहे आणि त्या दिवशी मग मोठ्या उत्साहात आबाल वृद्ध गणपतीचं विसर्जन करते. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.